ओ माय, दकाडाव, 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 पडेशे तुम नवरा, दकाडाव.
ओ, निदा तेल वाढ गो. असं काय करा?
काय आवल तो करू नका, आधार कार्ड लायले का संगे?
आणि का रेशन दुकान लायले मी?
आधार कार्ड पटकन नंबर लागे.
ए, दकाडा, सांग मी.
चाल द्या. ओ माय, तुना नवरा कता शेव, कता शेव, कता शेव.
देख ना, माहिती की
तुना नवरा कता शेव, कता शेव, कता शेव, माय.
काय मी तर होई की होत.
कोण अंगोर पडीन, कोण आहे तो आधी?
दकाडा का त्याले?
काय माहिती, दकाड ना.
दकाडू का? त्या काय माझ्या झोप्याला राहणार त्या.
हा, माय.
त्या झोपायला राहणार त्या.
का व, पाहुणाले एक गोट जास्त होई वाटत. पाहुणा, पाहुणा, I love you. पाहुणा, आता देखा माय काय भारी पडा ना. आता बरं देख ना. तमाशा देखा नाही का माटे देखा नाही का?
वरते देखा ना, इकडे आहे. कोण काय बोला आणि काय काय?
पाहुणा, बरं आहे का? बरं आहे ना? बोली बी नाही माझ्या खलबतान तोंड ना. का हो बीन?
हा.
तुना नवरा कितला चपारा शे बीन.
मला माहिती, तुला एक मारा लागत असेल.
ओ माय वो, जसा तेरे नाम ना राहते तो.
हा ना, मला माहिती ते.
बोलाव का तू नवराले? तू नवराले बोलाव सा?
हा, बोला.
वाजणार लोक कोण गेले?
हा, येते. तू चाल.
बोलाव का?
हा.
पाहुणा आता देखा.
राठोड.
झलक दिखला जा.
राठोड.
झलक दिखला जा.
राठोड.
एक बार आजा, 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 आजा. एक बार आजा, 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 आजा. एक बार आजा. एक बार आजा. एक बार आजा.
काय काय होतं?
अहो, मी इशारा होता 4 वाजेला.
ओ, मुनी माय.
मन पाहुण्याले म्हणतो 4 वाजेला ते आंघोळी होत म्हणतो आपण नदी मा.
माना समजे येतो लाईन.
ओ बाई, तुला काय सांगू माय, तुना नवरा डॉक्टर मला उभा काटा फुटायला लागल्यात ना.
संजना ताई, एवढा त्रास करू नको जीवला, तुला उपाटा काटा फुटा लाग्यात, कच्चा मच्चा व्हायला लागेल. एक काम कर.
काय?
मी दे सोडीन, तू ये करी दे.
कोण? तू दे सोडीन, मी नाही करी. ओ my, कोमल मी करी बी लेतो माहिती रे. पण काय ठिकाण आहे माय, पण डिम लाईट होती अशी.
असं म्हणू नको बरं का, डिम लाईट.
हा?
जर सापडी गई ना, तर दोन मुला फिरायला येईल तुला तो.
हा? हा, तो काय मुलां फिराय, मला त्यांना बटा रसा वळले तुम्ही.
का वा?
त्याला मान्य मन मी म्हण राहिलो ना, बटा रसा वळले. कोपरा वाटलं जाऊन त्याले.
नका बा, त्या तुमकडे देखील राहणार तो.
हा, मी बोलते, अगं,
तडे जर बोलायली तर अंगोर अंग पडते.
काय गदडी?
रान घोडी.
ओय, गाव गोरीन गाव कोयपी.
तू मन नवऱ्यानी बायको.
वा, तू या, देखो काय दल्लानी बायको. अहो, काय म्हणत दल्ला?
I love you Dalla.
हा, I love you काय म्हणताय त्याने तू?
ये, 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 ये.
मायवर पहिले पहिले नाही म्हणणार तुला तुला घाबरी काय वाटत?
तो तो का मना पर खाय का मना चुलत जेठ
कोणच्या तुला तो बस जाय बा तो बटा सामने आणि बायको.
सामनेवाल्यांनी बायको.
हा
हा गरम पंचायतचा ऑफिस आहे, कोणी बी आणि ठोका.
तू म्हण नवरा आणि बायको.
तू म्हणी बायको,
काय बावळट, अगं तू बाई मी बाई करत आहे, माझ्यासोबत कसं काय लग्न करते ग?
तू बाई मी बाई, दोघांचा टाळ टिपरू बसणार नाही.
हा तुला बी दोन हात, तुला बी दोन पाय, तुला बी नाक.
तुला दोन हात, तुला दोन पाय, तुला एक नाक, तुला ते न मला हे.
काय व?
तुझं नऊवारी माझं सहावारी.
अगं बाई माझं नऊवारी तुझं सहावारी.
सर्व मुली आल्या का?
आल्या.
माठ भरले, काठ पुसले, माठाचे.
भरले. कशाचे? आम्ही काटपोसाची गरज ठेवत नाही, आम्ही माठ घासून घेतो, वाळू नाही घासतो.
हा कशाने घासिता? अगं वाळून घासायचा नाही.
मग
तुला माहितीये का, नारळाची कुच्ची घ्यायची एवढी मोठी, आणि तिथं निरमा पावडर सोडायचं.
एवढी हा सोडायचा कसा?
मग कसं घासायचं? खरवच खरवच.
अय माठाला तडा जाईन ना.
तडा जाणार नाही.
हा
ओरिजिनल मालाला कुठे तडा जातो का?
अय मावशी, अगं सर्वांनी माल घेतले माल घेतले, तुझ्या दारात आल्या दिवसाचे 12 वाजले, घरात काय करत होती?
हा तुला माहिती नाही, माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, दाबत होती.
नाही. आता कवर दाबते, चल ना बाजारी.
अगं त्यांचं डोकंच उठलं ना, त्यांची 15 वर्षापासून तब्येत खराब आहे.
असं मावशी, अगं मी नवीन माल घेतला, सांगू तुला?
हा बोला, काय घेतलं सांग मला. सांग आताच सांग.
मी घेतला मोठ्या मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा आणि लहान लोकांचा कोणी हलवा?
हा बधीर आहे का थोडी?
काय झालं?
अगं मी माल घेऊन बाजारात जाते ना, मग माझा माल आहे 100 रुपये तोळा.
हा
माझा माल मोठे मोठे लोक घेतात, गरीब लोक घेत नाही. मोठ्या लोकांकडे असतात पैसे, गरिबाकडे पैसे नसतात, ते माझा माल घेऊ शकत नाही, खाऊ शकत नाही.
अगं वेडी ग खुडी.
हा आणि माझा माल घेणारे लोक आहे ना, मोठे मोठे लोक, ते माग उभे आहे ना, ते करोडपती अब्जेपती गड्ड्यान गड्ड्यान टप्प्यान टप्प्या देखत्या, ते मागे बसले त्या सर्व पैशावाली मंडळी आहे.
हा ते आहे त्यांच्याकडं. तुला काही माहिती आहे का? हा
आणि या पुढे बसलेत ना या सर्व गरीब शेतव माय देखव, यस ना तोंड कसा वय घ्यात व मावशी, देखव कसं वय घे माय, काय खरं नाही व
त्यानं तोंड देखो कसं वेगळं. अगं वेडी खुडी, तुला काय कळत नाही.
बटा लोमी गय व त्यांना तोंड.
काय लोक हा हा हवा बिलकुल लवकर.
हा
अगं गरीब लोक असतात, गरीब दिवसभर काबाड कष्ट करता, कोणी मजुरीला जाता, कुठं जाता, आणि बिचारे 200-300 रुपये कमवून आणता, 200 रुपये बायकोच्या हातात देता, राहिले शिल्लक 100ची नोट, त्याचं अर्ध काटर मारून घेता आणि पावशेरभर ते घेऊन येता.
हा हा काय चिकन
चिकणी हा ते घेऊन येता. आणि काय विचारते मग त्यांचं, हातात घेता टिपरू, हा लाकूड, हे गलीची ते गली, हे गलीची ते गली.
मग हा
असे लहान लोक यांच्यावरती विश्वास ठेव, चांगले असतात लोक.
असं का?
हा शिंगार, पायात पैंजण, हातात कोंबड्या, बांगड्या, ओठाला लाली, डोळ्यात काजळ,
शिंगार माझा, पायात पैंजण, हातात बांगड्या, बांगड्या वाव, ओटाला आली, डोळ्यात काजळ, तुझ्या जवाने साडी घेऊन गेला बघ, साडी घेतली आणि चालल्या गेला मला कायमचा सोडून.
छान साडी आहे ग.
काय नाव साडीचं सांग.
साडीचं नाव आहे ना.
काय?
मैंने प्यार किया.
मैंने प्यार किया.
हा.
माझ्या बी साडीचं नाव आहे.
काय नाव आहे त्या साडीचं बा?
पाचोरेवाला आके मुझे घसड के ले गया.
अ my वो पाचोरा मागू शिकित तो.
मग?
एवढं काय घसडा नाही येडाय वा पागल तुले.
अगं नाव आहे माझ्या साडीचं.
झाली माहिती तयार चालली बाजारात साधे.
कशी जाते साधी. चला नंबर 2.
नमस्कार पावशी.
हा नमस्कार पावसी. घे मुळान लाव कापना.
मी विकायला घेतला ताक.
हा ताक.
माझा मने पाक.
पाक.
सुने का या बाबा खाली जाऊन वाप.
कोणत्या बाबा खाली? बाबांना नंबर.